नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सकाळी शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर समोर आली आहे. PM Kisan yojana व नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांना आता या योजनांच्या पुढील हप्त्याचे वितरण नेमके कधीपर्यंत करण्यामध्ये येणार आहे याबद्दलची तारीख तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सुरुवातीला आम्ही सांगणार आहोत. सध्या राज्यामध्ये निवडणुकांचे वारे वाहू लागले आहे आणि यामुळेच सरकारने या दोन्ही योजनांचे हप्ते तात्काळ वितरित करण्याचे निर्देश देखील दिले आहेत. तर मग आज समोर आलेले अपडेट काय आहे आणि काय असेल या दोन्ही योजनांच्या हप्त्यांच्या वितरणाची तारीख, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की तुम्ही ही पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांपैकी एक आहात का? तर मग ही बातमी तुमच्यासाठी खूपच खास राहणार आहे. PM Kisan yojana ही केंद्र शासनाने 2019 मध्ये सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. केंद्रामधील मोदी सरकारची ही एक महत्त्वाची शेतकरी हिताची योजना असून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपयांचा लाभ हा दिला जात आहे. 2000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे या योजनेच्या पैशाचे वाटप करण्यामध्ये येत आहे. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांना 15 हप्ते हे देण्यामध्ये आले आहेत. मागील 15 हप्ता हा 15 नोव्हेंबर 2023 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये वर्ग करण्यामध्ये आला होता. आता या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना याचा 16 हप्ता केव्हा जमा होणार याची आतुरता लागली होती. अशातच मात्र या योजनेच्या निकषामध्ये महत्त्वाचा आणि अतिशय मोठा बदल करण्यामध्ये आला आहे. तर मग या योजनेच्या निकषामध्ये काय बदल झाला आहे? खरे तर पीएम किसान योजनेचा लाभ हा आयकर भरणारे शेतकरी, शासकीय कर्मचारी आणि अधिक उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळत नव्हता. आता मात्र योजनेच्या निकषामध्ये महत्त्वाचा बदल करण्यामध्ये आला आहे. केंद्र शासनाने घेतलेल्या या नवीन निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांनी 2019 पासून सलग 2 वेळा आयकर भरलेला असेल अशा लाभार्थ्यांना आता या योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी फक्त एकाच वेळेस आयकर भरला असेल अशा लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. वास्तविक पीक कर्जासाठी विवरणपत्रे म्हणजेच फॉर्म 16 व आर्थिक वितरणपत्रे भरून घेतलेले शेतकरी आयकरच्या मर्यादेमध्ये आलेले आहेत. यामुळे अशा शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांच्याकडून रकमेची वसुली देखील आतापर्यंत केली जात होती. मात्र आता केंद्र शासनाने यामध्ये बदल केला असून केवळ एकदा आयकर भरलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फक्त एकदाच आयकर भरलेला असेल आता त्यांना पूर्वीचे थकीत हप्ते आणि आगामी 16 हप्ता देखील मिळणार आहे. निश्चितच अशा शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी दिलासादायक बातमी ठरणार देखील आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, योजनेमधील या नवीन बदलानुसार आता लवकरच योजनेचा आगामी पुढील हप्ता देखील वितरित करण्यामध्ये येणार आहे आणि पुढील हप्ता याच महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये वितरित करण्याचे निर्देश देखील सरकारकडून देण्यामध्ये आले आहेत. आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या शेती संबंधातील दररोजच्या दररोज अपडेटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन एक वेळेस अवश्य आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा. आणि आजच्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.